saptashrungi devi ही महाराष्ट्रातील नाशिकजवळील वणी येथील सप्तशृंगी गडावर विराजमान आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक अर्धशक्तिपीठ म्हणून हे स्थळ ओळखलं जातं. 8 फूट उंच आणि 18 हातांनी सज्ज आणि चेहऱ्यावरील शृंगार हा देवीच्या तिच्या सौंदर्याचा व शक्तीचा एक अविभाज्य घटक आहे. तर मित्रांनो, देवीच्या अंगावर जो शेंदूर लेप लावला जातो त्याचं वर्णन आपण थोडक्यात पाहूया. सप्तशृंगी देवीच्या चेहऱ्यावर जो सिंदूरचा थर लावला जातो त्यामुळे तिच्या मूर्तीला एक समान केसरी रंग मिळतो. हा सेंदूर तिच्या चेहऱ्याला तेजस्वी आणि पवित्र रूप देतो. तर मित्रांनो, रोज सकाळी पुजारी मूर्तीची स्वच्छता करतात आणि ताजा सेंदूर लावतात. हा सेंदूर नैसर्गिक खनिजांपासून बनवला जातो आणि तो मूर्तीच्या काळ्या पाषाणावर लावला जातो. याचा एक आपल्याला ऐतिहासिक संदर्भ आपण या ठिकाणी पाहू. 2022 मध्ये जेव्हा भारतीय पुरातत्व खात्याने मूर्तीचं संवर्धन केलं तेव्हा 1100 किलो शेंदूर या मूर्तीच्या अंगावरून काढला गेला, ज्यामुळे मूर्तीचे मूळ काळ्या पाषाणाचे स्वरूप आपल्याला दिसू लागले. परंतु परंपरेनुसार शेंदूर लावण्याची प्रथा अजूनही कायम ठेवली गेली. तर शेंदूर लावण्याचं महत्त्व, शेंदूर हे शक्ती, मंगलकारकता आणि संरक्षणाचे प्रतीक आहे. हिंदू परंपरेत शेंदूर विवाहित स्त्रियांच्या मंगलसूत्राशी जोडले जाते आणि देवीच्या चेहऱ्यावर लावलेले शेंदूर तिचे मातृत्व आणि विश्वशक्तीचे प्रतीक मानले जाते. चेहऱ्यावरील प्रभाव शेंदुरामुळे एकसमान आणि तेजस्वी दिसतो, ज्यामुळे तिचे डोळे ज्यांना विशेष आकर्षण आहे आणि चेहऱ्यावरील शांत करुणामय भाव अधिक स्पष्ट आपल्याला शेंदूरमुळे मिळतो. कुंकूचं आपण या ठिकाणी महत्त्व जाणून घेऊया. कुंकू हे एक कुंकू आणि टिळा हे एक मंगलकारक प्रतीक आहे. काही वेळा पुजारी देवीच्या कपाळावर कुंकवाचा टिळा लावतात. हा टिळा शेंदुराच्या थराप्रमाणे नेहमी दिसत नाही, पण विशेष पूजेच्या वेळी, उदाहरण नवरात्र, चैत्रोत्सव या दिवशी याचा वापर आपल्याला केलेला दिसतो. कुंकू हे नैसर्गिक घटकापासून जसे हळद आणि चुनापासून बनवलं जातं आणि ते मंगलकारक मानलं जातं. टिळा लावताना पुजारी विशिष्ट मंत्राचा जप करून तो टिळा लावत असतात. आता या कुंकवाचं किंवा टिळाचं महत्त्व हे एक शुभता, समृद्धी आणि आध्यात्मिक शक्तीचे प्रतीक आहे. तो चेहऱ्याला अधिक पवित्र स्वरूप आपल्याला देताना दिसून येतो. आता उत्सवी सजावट, विशेष प्रसंगी फुलांचे तोरणे किंवा रंगीत माळा चेहऱ्यावर लावल्या जातात, ज्यामुळे चेहरा अधिक आकर्षक दिसतो. तर हाराचं महत्त्व, हार आणि कर्णफुले ही सौंदर्य आणि समृद्धीचे प्रतीक आहे. ते चेहऱ्याच्या सौंदर्याला पूरक ठरतात आणि देवीच्या मातृत्व स्वरूपाला अधोरेखित करतात. तर फुलांची सजावट, देवीचे नैसर्गिक सौंदर्य वाढवण्यासाठी देवीच्या चेहऱ्याभोवती आणि मस्तकावर फुलांचे हार, तोरणे किंवा लहान गुच्छ लावले जातात. चेहऱ्याच्या जवळ येणारे मोठे हार किंवा माळ्या घातल्या जातात. यामध्ये सोन्याचे हार, चांदीचे हार, रत्नजडित हार किंवा फुलांचा हार यांचाही यामध्ये समावेश होतो.
कर्णफुले हे देवीच्या चेहऱ्याच्या बाजूंना सोनेरी किंवा चांदीचे कर्णफुले घातले जातात. हे कर्णफुले नाजूक नक्षीकामाने युक्त असतात आणि त्यावर लहान मोती, रंगीत खडे किंवा रत्ने जोडलेले असतात. तर या कर्णफुलांचा प्रकार रोजच्या पूजेसाठी साधे कर्णफुले वापरले जातात, तर उत्सवांमध्ये मोठे आणि चमकदार कर्णफुले वापरले जातात. तर या कर्णफुलांमुळे मातेच्या चेहऱ्यावर संपूर्ण आपल्याला सुंदर असं हे सजावट आपल्याला दिसते आणि आपलं लक्ष मूर्तीच्या डोळ्यावर केंद्रित नक्कीच होते. यामध्ये गुलाब, झेंडू, जाई, जुई, चमेली आणि शेवंती यासारख्या फुलांचा आपल्याला त्यामध्ये समावेश दिसतो. रोज पुजारी दररोज ताजी फुलं आणतात आणि ती चेहऱ्याभोवती काळजीपूर्वक सजवतात. काही वेळा फुलांचे तोरणे मूर्तीच्या मस्तकावरून खाली लटकतात, ज्यामुळे चेहरा अधिक शोभवंत दिसतो. चैत्र उत्सव. चैत्र पौर्णिमेला फुलांचा वापर मोठ्या प्रमाणात केला जातो. चेहऱ्याभोवती रंगीत फुलांचे तोरणे आणि मुकुटावर फुलांचे गुच्छ लावले जातात. नवरात्रमध्ये या 9 दिवसामध्ये प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगांच्या फुलांचा वापर केला जातो. उदाहरण लाल, पिवळे, पांढरे, जे त्या दिवसाचे थीमशी आपल्याला जुळते असतं. महत्व, फुले हे पवित्रता, शांती आणि प्रकृतीशी एक त्यांचं एक नात्याचं प्रतीक आहे. ती चेहऱ्याला नैसर्गिक सौंदर्य देतात आणि भाविकांमध्ये शांततेची भावना निर्माण करतात. चेहऱ्यावरील भाव आणि शस्त्रांचा प्रभाव. चेहऱ्यावरील भाव. सप्तशृंगी देवीच्या चेहऱ्यावरील भाव शांत, करुणामय आणि शक्तिशाली आहे. तिचे डोळे विशेषतः प्रभावी मानले जातात, जे भाविकांना आकर्षित करतात. तर आपण देवीच्या 18 हातांमध्ये आपल्याला त्रिशूल, सुदर्शन चक्र, खड्ग, ढाल, कमळ, बाण, धनुष्य, शंख, वज्र, कुऱ्हाड, गदा, पाश, खटांग, मुद्दर, अंकुश, कमंडलू, जपमाळ आणि घंटा यांचा समावेश आपल्याला त्या 18 हातांमध्ये आपल्याला दिसतो. ही शस्त्रे तिच्या चेहऱ्याभोवती समतोल राखतात आणि तिच्या शक्ती स्वरूपाला अधोरेखित करतात. यामुळे चेहऱ्यावरील शृंगार, शेंदूर, मुकुट, फुले आणि शस्त्रांचा समन्वय तिच्या देवी शक्ती आणि सौंदर्य यांचे परिपूर्ण संतुलन आपल्याला या ठिकाणी दिसून येतो. तर मातेच्या डोक्यावर जो मुकुट लावला जातो, तर हा मुकुटाचा आपण या ठिकाणी पाहूया. देवीच्या चेहऱ्याला शोभिवंत असा मुकुट घातला जातो, जो सोनेरी, चांदीचा किंवा मिश्र धातूंचा असतो. हा मुकुट सहसा नक्षीकामाने युक्त असतो आणि त्यावर रत्ने, मोती किंवा रंगीत खड्यांची सजावट आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर या मुकुटामध्ये प्रकार आहेत. नित्य मुकुट, रोजच्या पूजेसाठी साधा पण आकर्षक मुकुट वापरला जातो, जो सोनेरी किंवा चांदीचा असतो. आणि उत्सवी मुकुट, चैत्रोत्सव, नवरात्री किंवा इतर विशेष पूजेच्या वेळी भव्य मुकुट वापरला जातो. यावर मोरपंख, रंगीत फुले किंवा रत्नरचित सजावट आपल्याला पाहायला मिळते. तर या मुकुटाचं वैशिष्ट्य, मुकुटाचा आकार मूर्तीच्या मस्तकाला पूर्णपणे शोभेल असा असतो. काही वेळा मुकुटावर लहान घंटा किंवा तोरणे जोडली असतात, ज्यामुळे चेहरा अधिक आकर्षक दिसतो. या मुकुटाचं महत्त्व, मुकुट हे देवीचे राजसी आणि दैवी स्वरूपाचे प्रतीक आहे. तो तिच्या चेहऱ्याला केंद्रबिंदू बनवतो आणि भाविकांचे लक्ष वेधून घेतो. हिंदू परंपरेत मुकुट हे उच्च दर्जाचे आणि शक्तीचे प्रतीक मानले जाते.
तर उत्सवामधील विशेष चेहऱ्यावरील शृंगार जर आपण ह्या ठिकाणी पाहिला तर चैत्र उत्सव म्हणजे चैत्र पौर्णिमा, रंगीत फुलांची तोरणे, मोरपंखयुक्त मुकुट आणि रत्नजडित दागिने वापरले जातात. चेहऱ्याभोवती चमकदार फुलांचे हार आणि लहान घंटांनी हा मुकुट पूर्ण सजवलेला आपल्याला या ठिकाणी दिसतो. शेंदूरचा थर अधिक काळजीपूर्वक लावला जातो, ज्यामुळे चेहरा अधिक तेजस्वी दिसतो. नवरात्रीच्या 9 दिवसात प्रत्येक दिवशी वेगवेगळ्या रंगाचे वस्त्र आणि शृंगार देवीला अर्पण केला जातो.